पिढ्या घडतात त्या दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणानं. ज्या विद्यार्थ्यांनी त्यांना निर्धारित अभ्यासक्रमाच्या पुस्तकातील ज्ञान हे अतिशय बारकाईनं आणि व्यवस्थितपणे आत्मसात केलेलं आहे, ती मुलं आयुष्यात कधीच अयशस्वी होऊ शकत नाहीत. किंबहुना ज्ञान त्यांना कधीच गप्प बसू देत नाही. ही मुलं चाहे टक्केवारीत कुठेही असू द्या, ते शंभर टक्के यशाकडं त्यांचं जीवन त्यांना घेऊन जाऊ शकतं. आणि या विद्यार्थ्यांनी हे ज्ञान, या पुस्तकातील ज्ञान आत्मसात केलंय की नाही हे तपासण्यासाठी आपल्या देशात, आपल्या राज्यात शिक्षण व्यवस्था परीक्षा नावाची गोष्ट घेते. या परीक्षेतून या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन केलं जातं किंवा त्यांचं गुणांकन केलं जातं. मात्र गेली अडीच दशकापासून या परीक्षा प्रणालीची जी अवस्था झालेली आहे ती आपल्याला न सांगितलेली बरी. गैरप्रकार आणि चुकीच्या अनेक गोष्टींनी या परीक्षा प्रणालीचा अति अक्षरशः धिज्जा उडवला आहे. अक्षरशः त्यांचं पोस्टमॉर्टम जर आपण केलं तर चक्कर येईल अशी अवस्था या परीक्षा प्रणालीची आहे. विशेष म्हणजे आता इतकी बाधक असणारी गोष्टसुद्धा सध्या विद्यार्थी, पालक आणि संस्था चालक किंवा शिक्षण व्यवस्था यांना हवी हवीशी वाटू लागलेली आहे. वाईट गोष्टसुद्धा आता हे स्वीकारतायत हेच खरं तर सगळ्यात चकित करणार आहे. गेली अडीच दशकापासून आपल्याला माहिती असेल, यापूर्वी बारावीच्या ज्या परीक्षा व्हायच्या, दोन अडीच दशकापूर्वी अगदी या देशात किंवा या राज्यामध्ये एम बी बी एस वैद्यकीय क्षेत्राला जो प्रवेश दिला जायचा तो सुद्धा बारावीच्या टक्केवारीवर होता. इतका विश्वास या शिक्षण प्रणालीच्या परीक्षेवर होता. मात्र हळूहळू तो इतका उडाला की नंतर आपल्याला माहिती असेल की आता आम्ही नीट किंवा सी ई टी सारख्या या गोष्टी आता या वैद्यकीय किंवा इंजिनिअरिंग अभियांत्रिकी शाखेसाठी निर्धारित केलेल्या आहेत. असं का झालं? खरोखर ही कॉपी विद्यार्थ्यांच्या जीवनाला नेमकं कुठं जाऊन नेऊन पोहोचते यावरच आज आपण विचार करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात B B C Kaij live. सध्या शासनानं यावर्षी दहावी आणि बारावीच्या परीक्षा प्रणालीत कॉपी चालू नये किंवा कॉपीला वाव मिळू नये म्हणून काही निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. मात्र ते निर्णय घेण्या अगोदरच काही ठिकाणाहून त्यांना विरोधही होऊ लागलेला आहे. ही खूप वाईट गोष्ट आहे खरं तर. यापूर्वी शासन व्यवस्थेनं जेव्हा प्रयत्न केला होता की कॉपी मुक्तीसाठी काही शिक्षकांना विशेष म्हणजे एका ठिकाणी बसवण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता, तेव्हा कोर्टात जाऊन शिक्षक आणि काही शिक्षक संघटनांनी त्यावर आक्षेप नोंदवला होता. किती वाईट गोष्ट आहे बघा.
मी म्हणतो संघटनांनी किंवा शिक्षकांनी आपल्या हक्कासाठी जरूर लढावं, पण ज्या ठिकाणी समाजाचं नुकसान होत आहे, ज्या ठिकाणी शिक्षण व्यवस्थेला पोखरून टाकलं जात आहे, अशा ज्या शासकीय निर्णयाच्या विरोधात तरी किमान त्यांनी असे पाऊल उचलायला नको आहेत. कारण ज्या शिक्षण व्यवस्थेमध्ये परीक्षा महत्त्वाची आहे त्या परीक्षेत शासन जर काही कॉपी मुक्तीसाठी पावलं उचलत असेल तर त्याला विरोध व्हायला नको आहे. आताही माझ्या माहितीप्रमाणे शासनानं येणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये एका शाळेतील स्टाफ दुसऱ्या शाळेत किंवा ग्रामीण भागातील शहरी भागात आणि शहरी भागातील शिक्षक आणि बाकी काही व्यवस्थापन हे अदलाबदलीचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं आहे. आता शासनानं असं केलं असेल तर विचारपूर्वकच केलं असेल. शासनाला त्याचे परिणाम धोकेही माहिती आहेत, काही त्याच्यातले जे उणीवा आहेत त्याही माहिती आहेत, तरीसुद्धा त्याला विरोध होतो आहे. आता विरोध जर नेमका कशासाठी, तर हे कसं शक्य आहे, हे कसं होईल, ते कसं होईल, शाळेचं काय होईल, विद्यार्थ्यांचं काय होईल. अहो, विद्यार्थ्याचं तीनशे पासष्ट दिवस काय होत नाही तर त्या दहा दिवसात काय होणार आहे. पहिली गोष्ट आम्हाला वाटतं की जर शासनानं तसा निर्णय घेतला असला आणि त्याला तो योग्य वाटत असला तर त्याने तो इम्प्लिमेंट करायला पाहिजे. शाळेच्या मुलांचं म्हणाल तर जवळजवळ अभ्यासक्रम सगळ्याच वर्गाचे या काळापर्यंत पूर्ण झालेले असतात, काही खालच्या वर्गाचे नसतीलही झालेले. जे होम एक्झामचे किंवा पाचवी असेल, सहावी, सातवी, आठवी आणि नववी यासारखे वर्ग कदाचित आणखी अभ्यासक्रम संपलेले नसतील. पण आमचं म्हणणं आहे एप्रिल महिना आहे ना त्याच्यासाठी, नाहीतरी तुमच्या शाळा एक मेपर्यंत चालवण्या किंवा तीस एप्रिलपर्यंत चालवण्याचा आदेश आहे, त्या काळात ते शिकून पूर्ण करा, परीक्षा थोड्या मागं पुढं घ्या, तोडगा काढायला हरकत नाही. आणि नाहीतरी दहावीच्या परीक्षा काळात आम्हाला बोर्डालाही आमचा प्रश्न आहे, एवढाली गॅप द्यायची काहीच गरज नाही आहे. कारण आपण भलताच जणू काही मुलं आता दहावी बारावीच्या मुलांना एवढा गॅप द्यायची गरजच नाही. यापूर्वी परीक्षा झालेल्या आहेत, दर एक दर दिवसाआड किंवा फार झालं तर एखाद्या दिवसाचा गॅप मध्ये ठेवायला हरकत नव्हती, पण आठ आठ दिवस आता माझ्या माहितीप्रमाणे दहावीचा पेपर मराठीचा हा एकवीस फेब्रुवारीला आहे आणि त्यानंतर इंग्लिशचा पेपर पार मार्चमध्ये जातोय. इतका गॅप कशासाठी हा? तर हे व्यवस्थापन बोर्डाचं सुद्धा चुकतंय. इतका गॅप दिल्यावर हे जे तुम्ही इकडचा स्टाफ तिकडं करायचं नाही नाही म्हणता, हे थोडं अवघड होणार आहे. काही गोष्टी करता येणार आहेत, पण तुम्हाला त्यासाठी नियोजनबद्धता करावी लागेल. मी असं सुचवेन की याहीपेक्षा पुढं तुम्हाला तसं करण्यापेक्षा एकच काम करा, जास्तीचं करू नका. जेवढे विषय शिक्षक आहेत, विषय शिक्षक ते मग शाळेतील असोत किंवा क्लासेसचे असोत, यांना त्या त्या तहसीलच्या हद्दीमध्ये सगळेच तालुक्यातील शिक्षक एका ठिकाणी आणा आणि त्यांचं प्रशिक्षण ठेवा. कारण मागच्या वर्षी म्हणे त्यांना अपमान वाटला होता याचा. आता त्याच्यात काय अपमान वाटतोय कोणाला माहिती, पण त्यांना अपमान वाटला म्हणे की आम्हाला एका जागी कोंडून ठेवलं म्हणून. कोंडून नका ठेवू त्यांना, त्यांचं चांगलं प्रशिक्षण लावा. ज्या दिवशी जो विषय आहे परीक्षेचा त्या दिवशी त्या विषयाचं प्रशिक्षण चांगले दोन चार शिक्षक त्यांना तज्ज्ञ शिक्षकांच्या मारा मार्फत तालुक्यातील सगळे शिक्षक एकत्र करा. कॉपी अजिबात चालणार नाही. बाकीच्यांना काही कळत नाही कुठं काय चाललंय ते, कारण एवढा काही समाज आणि एवढे बाकी लोक एवढे हुशार नाहीत. मी आता सांगितलं तेवढेच लोक आहेत त्याच्यात सहभागी, शाळेतील विषय शिक्षक आणि क्लासेस, त्या एरियातले क्लासेस यांना फक्त एकत्र करा. माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के प्रश्न सुटून जाईल. दहावीस टक्के तरी कुणी तज्ज्ञ तिथं पोहोचू शकेल, लाज न लाज नसणारा, परंतु बाकी मात्र गरज पडणार नाही असं आमचं मत आहे. कारण आपण ठरवलंच तर पूर्ण करावं लागेल, नसतं मग चालू द्यायचं तर सगळंच चालू द्या, काही उपयोग होणार नाही. आणि आमचं मत आहे की विद्यार्थी आणि पालकांनी सुद्धा याचा आता विचार करावा, कारण विद्यार्थी आणि पालक एवढे आमचे शहाणे झालेले आहेत. लातूर सारख्या शहरामध्ये क्लासेस करायला मुलं ठेवलेली आहेत, फार जबाबदारीने बोलतो आम्ही. क्लासेसला सगळ्या समाजालाही सत्य कळावं, शिक्षण तज्ज्ञाला कळावं आणि ज्यांनी ठेवलीत त्यांना बी कळावं. आपली मुलं लातूरला ठेवलीत, लातूरला सांगायला ती एक प्रतिष्ठा बनली, माझा मुलगा लातूरला आहे. परीक्षेला कुठे विचारा ना त्यांना, त्यांच्या मुलाची परीक्षा कुठं असती म्हणावं. परीक्षा केज तालुक्यातील जेवढे काही गाव आहेत जवळजवळची, आता मी नाव इथं घेत नाही आज, कारण का सगळ्यांना माहिती कुठं कुठं आहेत ते, ते सगळे ॲडमिशन केज तालुक्यातील खेडेगावात आहेत या मुलांचे ॲडमिशन, जिथं कॉपी जास्त चालते त्या गावात आहेत. आता याच्यापेक्षा काय दुर्दैव आहे सांगा. आता त्या पालकांना, म्हणजे पालकांचा कसा दु दुटप्पीपणा आहे बघा. एकीकडं मुलगा आपला फार अभ्यासू बनावा असं वाटतंय, अरे बाबा लातूरला मुलगा ठेवलाय तुम्ही एवढा खर्च करून, तर त्याला देऊ द्या ना चांगल्या कडक अशा एखाद्या सेंटरवर परीक्षा, कशाला त्याच्यासाठी नियोजन करता? आणि नुसतं करत नाही आहेत, तिथं जाऊन संस्था चालकाशी भेटून काळजी घ्या बरं का, काय असेल ते आम्ही तुमचं करू, पण मुलगा मुलाला नव्वद टक्के किंवा ऐंशी टक्क्याच्या पुढंच मार्क्स पडले पाहिजेत अशी पूर्णपणे डील केली जाते. आणि अशा जर परीक्षा होत असतील, आम्ही नेहमी सांगतो या परीक्षा प्रणालीमध्ये सगळे सहभागी आहेत. इवन आजकाल बाहेरची गर्दी कमी केलेली असली तरी संस्थेने किंवा परीक्षा व्यवस्थापनानं जणू काही त्या पालकांना खात्री दिली, तुम्ही काही येऊ नका, तुम्ही आलात की सगळं उघड होत आहे, सगळे लोकांचं लक्ष लागतं आमच्याकडं, त्यापेक्षा तुम्ही येऊ नका, आम्ही तुमच्या मुलाची आतल्यात सगळी काळजी घेतो, अशी व्यवस्था जणू परीक्षा प्रणालीने केली. त्यामुळे ही कॉपी अतिशय घातक बनत चाललेली. ही कॉपी बंद होणं खूप गरजेचं आहे. C C T V camera हा सुद्धा चांगला पर्याय आहे, कारण जर असं काही झालं, आता डिजिटल जग खूप पुढं गेलं आहे, आम्हाला अनेक गोष्टी करता येतील जर मनात असेल तर, पण शासनाच्या बी मनात पाहिजे, कारण शासन बी खूप हुशार आहे. जर लोकांना पालकांना आवडत नसेल आणि ते जर मत आपल्याला पुन्हा नाराजी त्यांची नको बाबा मतात बदलायला, म्हणून कदाचित कॉपी चाललेली सुद्धा ते मान्य करू शकतील, अशी शासन व्यवस्था आहे. शासन लोकावर चालतंय. लोक जर म्हणले कॉपीला पूरक ठेवा, लई कडक करू नका, तर तसं तर तसं, कारण शासनाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि म्हणून या सगळ्या सगळ्या शिक्षण लोका शिक्षण जे तज्ज्ञ आहेत किंवा शिक्षण अधिकारी आहेत या सगळ्यांना माहिती की परीक्षेवर परीक्षा याच्यामध्ये सगळे म्हणतात आम्ही हतबल आहेत. हतबल नाही आहेत तुम्ही. बदलायचंच म्हणल्यावर याच्यापूर्वी आम्हाला माहिती आहे, एका एका अधिकाऱ्यानं, एका एका पोलीस अधिकाऱ्यानं संपूर्ण तालुक्यातली कॉपी बंद केलेली होती. आम्ही पाहिलं होतं. धिवरे साहेब, धिवरे पॅटर्न आज बी आठवतो आम्हाला, आज बी त्यांची आठवण आम्ही करू शकतो. उमाप साहेबांनी बी थोडाफार प्रयत्न केला होता. हे अधिकारी आहेत ना, अहो त्यांचा तर शिक्षण क्षेत्राशी संबंधच नव्हता, तरीही त्यांनी ती कॉपी बंद केली होती. आणि कॉपी बंद करण्यासाठी शिक्षण क्षेत्राचं खूप मोठं योगदान हवं आहे. जी संस्था आहे तिचं योगदान हवं आहे, आणि विशेष म्हणजे जे शिक्षण क्षेत्र आहे त्यांचंसुद्धा योगदान हवं आहे. कारण जे भरारी पथक नेमले जातात ना, त्यांनाच पॅकेज घोषित होतात. त्यांनी कुठं बसायचं, किती वाजता यायचं हे अगोदरच त्यांना सांगितलेलं असतं. पेपर किती वाजता सुरू करायचा, किती पाच दहा मिनिट कसे वाढून घ्यायचे, हे सगळे स्वातंत्र्य त्या केंद्र प्रमुखाला दिलेले असतात या भरारी पथकानं. अशा नावाची भरारी पथकं होतात, अशानं कधीच कॉपी बंद होणार नाही. म्हणून आमचं स्पष्ट मत आहे, जर प्रामाणिक असेल शासन, जर प्रामाणिक असेल शिक्षण विभाग, आणि जर प्रामाणिक असेल विद्यार्थी आणि पालक, की आपल्या मुलांनी खऱ्या ज्ञानानंच पुढे जावं. आणि आम्ही पुन्हा सांगतो, असं जे ज्ञान आहे चाहे कोणी बी देऊ द्या तुम्हाला, कोणीही, त्याचा काहीच तुमच्या मुलांच्या जीवनात उपयोग होणार नाही. कारण आता आता तुमच्या मुलांचं करिअर हे या परीक्षेत दहावी किंवा बारावीच्या परीक्षेत पडणाऱ्या या बोर्ड एक्झामवर नाही आहे, तर सी ई टी नावाची परीक्षा त्याला पुन्हा द्यावी लागते. त्याला ड्रायव्हर जरी बनायचं असलं एस टीतला तरी त्याला सी ई टी नावाची परीक्षा द्यावी लागते. त्यामुळं या तुमच्या याच्यामध्ये त्यांना ऐंशी नव्वद काय शंभर टक्के जरी गुण मिळवले तरी त्याला सी ई टीमधून जायचं हे पालकांनी लक्षात ठेवावं. त्यासाठी त्याला ज्ञानच घेणं गरजेचं आहे. बरीचशी मुलं जे पाचवी सहावीचा अभ्यासक्रम आहे ते ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट झाल्यानंतर जेव्हा त्यांना काही स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतात तेव्हा तिकडं पळतात ते अंकगणिताकडं वगैरे, कारण त्या काळात त्यांनी लक्ष दिलेलं नसतं. म्हणून आमचं स्पष्ट मत आहे, कॉपी बंद होत असेल त्याला विरोध करू नका. शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, शाळा व्यवस्थापनांना आमची विनंती आहे, तुमच्या काही छोट्याशा गोष्टीमुळं समाजाला वेठीस धरू नका. समाजाची ही दर्जेदार शिक्षण किंवा गुणवत्तापूर्ण शिक्षणाची एक जी गरज आहे ते तुमच्यामुळे जर ती बाधित होत असेल तर आम्हाला वाटतं तुम्ही त्याचा विचार केला पाहिजे. कारण समाजात जी जी मुलं चांगली बनलेली आहेत, जी स्वयं प्रेरितपणे किंवा अभ्यासातून घडलेली आहेत. ती मग तुकाराम मुंडेसारखे असतील, शहाजी उमापसारखे असतील किंवा ज्या ज्या अधिकाऱ्यांची तुम्हाला कुमावत साहेब आमचे होऊन गेले अशा अधिकाऱ्यासारखे ते अधिकारी चमकतात अक्षरशः. खरं त्यांचं जीवन आहे हे. लाचारीचं बाकीचं काय घेऊन बसता, जगतात नावाला जगतात, नावाला I S I P S आहे ते, हे काही करू शकत नाहीत. ज्या राजकीय क्षेत्राचे ते गुलाम बनतात, स्वतःचे अधिकार वापरत नाहीत, त्यांना I S I P S आम्ही कसं म्हणायचं? फक्त ते पगार उचलतात म्हणून, त्यांच्या अंगावर वर्दीत म्हणून किंवा ते एखादं पद उपभोगतात म्हणून, तर आम्हाला वाटतं अजिबात हे योग्य नाही. यासाठी आमची विनंती आहे की समाजातील प्रत्येक घटकानं कॉपी मुक्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. शिक्षण विभागातील सर्वांनी, शिक्षण संघटनांना आमची विनंती आहे, जे योग्य समाजासाठी त्यासाठी आज अजिबात र अशा खोडे घालू नका. काहीतरी उगाच अर्ज देऊन किंवा कुठंतरी हे करून हे करू नका. जर असं केलं तर किमान केज तालुका आणि बीड जिल्ह्यात तरी आम्ही अशा शिक्षक आणि शिक्षक संघटनांच्या विरोधात आम्ही सुद्धा आवाज उठवण्याचा प्रयत्न करू. जर त्यांनी हा तुमच्या हक्कासाठी तुम्ही जरूर भांडा, तुम्हाला जे काही आवश्यक आहे, तुमचे ज्या गरजा आहेत त्यासाठी जरूर भांडा, जरूर तुम्ही आंदोलनं करा, परंतु ज्या ठिकाणी समाजाचं नुकसान होत आहे, कॉपी मुक्तीसारख्या याच्यात शासन व्यवस्था जर काही निर्णय घेत असेल, तिला जर तुम्ही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? एवढे सैनिक सीमेवर लढतात, तुम्हाला इथं फक्त एक दिवस इकडच्या तिकडे जायला एवढा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? त्याच्यामुळं अशा गोष्टींचं भांडवल करून या शिक्षण क्षेत्रातील लोकांनी शासन व्यवस्थेला कॉपी मुक्तीसाठी अजिबात खोडा घालू नये किंवा त्यांना बाधा आणू नये, एवढी मात्र एक सामाजिक विचारपीठावरून या सर्वांना विनंती आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.